नमस्कार शेतकरी मित्रांनो, GAVTI FARM या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण सीताफळीवरती रामफळीचं कलम करून पाहणार आहोत. आता सक्सेस होतंय की नाही होत हा एक नंतरचा प्रश्न राहिला, परंतु आपण प्रयोग करून पाहणार आहोत. तर कशा पद्धतीने करायचं तर याविषयी सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण रामफळीची काडी निवडायची. काडी ही पेन्सिलच्या आकाराची पाहिजे आणि पाच ते सहा सेंटीमीटर लांबीची काडी पाहिजे. तर सुरुवातीला आपण काय करायचं की खालच्या साईडचे पानं बोडापासून आपण कट करून घ्यायचे. खालचे पानं आपल्याला यासाठी काढायचे की आपल्याला काप घेण्यासाठी अडचण करतात म्हणून, आणि वरचे जे पान आहेत ते पानं आपण माप घेऊन कट करायचे आणि वरचे पानं जे आहेत ते संपूर्ण न काढता अर्धे पानं म्हणजे अर्धी जे बुडका असतो त्याच्या अर्ध्याहून कट करायचे, कारण की तिथून नवीन ती पालवी फुटते. त्यानंतर जास्त प्रमाणात जर काडी लांब झाली असेल, साधारणपणे पाच ते सहा सेंटीमीटर एवढ्याच लांबीच पाहिजे, तर बाकीची कट करून घेतली पाहिजे. कट करून घेतल्यानंतर त्याच्यावरती आपण जसा की आंब्याला काप घेतो व्ही आकाराचा, त्याप्रमाणे आपण काप करून घ्यायचा. काप करून घेते वेळेस ब्लेडचा वापर शक्यतो करा, कारण की ब्लेडचा धार जास्त प्रमाणात असते आणि आपल्याला काप घेण्यासाठी चांगल्या पद्धतीने घेता येतो काप. अशा पद्धतीने आपण काप घ्यायचा. साधारणपणे दोन दोन सेंटीमीटरच्या लांबीचा आपण काप करून घ्यायचा. काप करून घेतल्यानंतर आपण काय करायचं की जे बी आपलं सीताफळीचं झाड आहे त्या झाडाची आपण खालच्या साईडचे पूर्णपणे फांद्या कट करून घ्यायच्या. कट करून घेतल्यानंतर ज्या मापामध्ये आपल्याला पाहिजे त्या मापामधून आपण वरचा भाग संपूर्णपणे हा काढून घ्यायचा. काढून घेतल्यानंतर आपल्याकडे आता शिकेटर उपलब्ध नव्हतं म्हणून आपण ब्लेडच्या सहाय्याने काढतो. शक्यतो शिकेटर असेल तर शिकेटरच्या सहाय्यानेच कट करा. कट केल्यानंतर आपण मधोमध त्यामध्ये उभा काप घ्यायचा आहे. उभा म्हणजे सेंटरला, की जेणेकरून आपल्याला जी काडी आपली ती ती काडी आतमध्ये खोचता येईल. तर चांगल्या पद्धतीने काप घ्या, कारण की जर जास्त प्रमाणात दाब दिला तर एक साईडला पूर्णपणे छलून निघते. त्यामुळे सावकाश काप घ्या. काप किती घ्यायचा तर जे बी आपली काडी आहे त्या मापाच्या अंतर मापाने आपण काप करून घ्यायचा. काप करून घेतल्यानंतर आतमध्ये आपण काडी पूर्णपणे अशी खोसून घ्यायची. खोसून घेतल्यानंतर चौकोन आपण बघायची कशा पद्धतीने खोचलेली. आता बरेच जागेवरती काय होतं की खालचं खोड हे लहान राहतं आणि वरची काडी ही जास्त प्रमाणात मोठी होते, त्यामुळे एक साईडला जर चिटकलं कोणत्याही एका साईडला तरी पण चालतं. अशा पद्धतीने आपण खोसल्यानंतर आपण जी बी आपली कलमपट्टी असते त्या कलमपट्टीने आपण चांगल्या पद्धतीने त्याही बांधणी करून घ्यायची. बांधणी अशी करायची की त्यामध्ये पावसाचं पाणी जर पावसामध्ये जर आपण कलम ठेवला तर पाणी जाणार नाही, त्यामुळे सावकाश कलमपट्टीने त्याही बांधणी करायची. आता बांधणी केल्यानंतर काय होतं की जास्त प्रमाणात बरेच शेतकरी बा म्हणजे वेडे घेतात त्याच्यावरती. असं करायचं नाही, शक्यतो दोन ते तीन वेड्यामध्ये त्याला बांधणी करून घ्यायची. कारण की काय होतं, जास्त प्रमाणात दाब देखील झाला तरी पण कलम हा आपला नासायला सुरुवात होते. त्यामुळे शक्यतो जास्त प्रमाणात आपण त्याच्यावरती कलमपट्टी ही गुंडाळायची नाही आणि नंतर कलमपट्टी ताणायची. ताणल्यानंतर अशा दोरीच्या साह्या दोरीप्रमाणे ही कलमपट्टी होती आणि आपण तिला चांगल्या पद्धतीने आवळून गाठ बांधण्यासाठी आपल्याला तयार होते. तर शेतकरी मित्रांनो, आपण नवीन प्रयोग म्हणून हा प्रयोग केलेला आहे. आता सक्सेस होतोय का नाही आपल्याला देखील माहिती नाही, परंतु आपण एक नवीन काहीतरी करावं म्हणून आपण हा प्रयोग केलेला आहे. आता साधारणपणे ह्याला बघा पंचवीस दिवस लागणार आहेत. पंचवीस दिवसानंतर आपल्याला अपडेट देण्यात येतील की आपला व्हिडिओ सक्सेस झाला आहे की नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.